Manoj Jarange Patil यांनी 20 तारखेपासून पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा इशारा दिला. या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
मी तर या विषयाकडे अशा दृष्टिकोनातून पाहतो की मनोज जरांगे पाटलांची प्रकृती आता उपोषण करण्याच्या लायक राहिलेली नाही आणि जरांगे पाटलाची या महाराष्ट्राला अत्यंत आवश्यकता आहे. उपोषण करू करू त्यांच्या जवळपास आता किडण्या वगैरे मधलं बरंच इंद्रिय खराब झालेले. त्यांनी माझं स्पष्ट मत आहे की त्यांनी यापुढे उपोषण करू नये. आणि राहिला दुसरा मुद्दा का बा मग त्यांनी 288 आमदार उभे करायचे का जे उभे राहणार त्यांना पाडायचं? तर हा तर सध्या विचारपूर्वक सर्वांना विचार करूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. जिल्ह्यामधले सर्व जिल्ह्यामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये 288 आमदार उभे करायचे का नाही करायचे, का जे राहिलेले त्यांना पाडायचं वगैरे वगैरे. तर माझं स्पष्ट मत आहे की जरांगे पाटलांनी उपोषण करू नये.
जरांगे पाटलांनी 3 पर्याय समोर ठेवले होते. एकतर 288 उमेदवार पाडायचे किंवा उभे करायचे का पुन्हा एकदा मुंबई मोर्चा काढायचा. तर या पर्यायाकडे कसं पाहता? म्हणजे एक वैयक्तिक मत तुम्हाला काय वाटतं?
परत मुंबई मोर्चा काढला तरी चालेल, आम्ही त्यामध्ये सर्व सहभागी होऊ.
जर आपण पाहिलं तर मागच्या 10 महिन्यापासून सरकारला अल्टिमेटम देत आहेत, सरकार अल्टिमेटम घेते पण
आणि असं मला तरी वाटत नाही की सरकार हे असंच चाल पुढे चाल पुढे चाल पुढे करून निवडणुका काढून घेतील आणि हा विषय असाच राहील असं मला वाटतं.
जर 288 उमेदवार दिले तर कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो? राज्याला नवीन नेतृत्व मिळू शकतो?
मिळू शकतं, नवीन नेतृत्व मिळू शकतं. जरांगे पाटील मुख्यमंत्री होऊ शकते या महाराष्ट्राचे आणि होणार ते
जर निर्णय घेतला तर.
घेतला तर.
ओके, नक्कीच.
आम्ही म्हणजे मराठा लोक एकत्र होत नाही, शक्यतो होतच नाही, ते पाय वाढायची त्याची प्रवृत्ती असते.
फार दिवसानंतर एक
पण हा फार दिवसानंतर आम्हाला ही संधी आलेली एक होण्याची आणि ते आम्ही होणार.
जर आपण पाहिलं तर लोकसभेला सुद्धा जरांगे फॅक्टर चालला,
चालला
चाललंच चालत.
मग त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा.
हो, चालणार चालणार, अगदी अगदी चालणार.
हो, चालणार ना.
कारण तळागाळातले 18 पगड जात जी आहे, तेली, तांबोळी, कुमार, सोनार, लोहार वगैरे सर्व लोक तळागाळातले आमच्यासोबत, नेते लोक नाही आहे, त्यांच्या समाजातले नेते नाही आहे, पण सामान्य जनता जी आहे त्यांची नाळ आणि आमची नाळ अजून तुटलेली नाही आहे ग्रामीण भागामध्ये.
सोबत ग्रामीण भाग, ग्रामीण भागात, ग्रामीण भागात.
हां,
नक्कीच काय भावना आहेत तुमच्या, काय वाटतं तुम्हाला, काय निर्णय घेतला?
जरांगे पाटलांनी उपोषण नाही केलं पाहिजे आता. उपोषणामुळं फार दिवसानंतर असा माणूस भेटला आणि त्याच्यामुळं त्यांनी उपोषणाच्या फंद्यात न पडता दुसरा पर्याय करा. एक तर मुंबई कूच करायची, त्याच्यानंतर दुसरी पर्याय गाव पातळीला, प्रत्येक गाव पातळीवर उपोषण वगैरे असे सामाजिक दुसऱ्या चळवळी उभे करायचे की जेणेकरून सरकारला कसं कोंडीत आणलं जाईल असे पर्याय करायचे.
तेच तेच हेच ते बोलले.
ओके. काय वाटतं तुम्हाला, जर या गटमटीत आता विधानसभा सुद्धा तोंडावर आहेत, त्या एखाद्या वेळेस या निवडणुकाच्या तोंडावर जर एखादा निर्णय घेतला आणि जर ते पुढे टिकून नाही तर मग असा सुद्धा प्रश्न तयार होतो ना.
आता आज बघितलं आपण, आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीचा मान हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला दिला जातो महापूजेचा. आणि आज अपेक्षा होती की पांडुरंगा चिरणी मुख्यमंत्री येत आहेत तर तिथं सगळे कॅमेरे तुमचे news चॅनलचे त्यांच्या इथं होते. आणि आज तिथून ते जसं मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती मराठा समाजाला आरक्षण देईन, आणि आज मला वाटतं पांडुरंगा चरणी त्यांनी सांगायला पाहिजे होतं की बाबा मी देतो. पण ठीक आहे, आमच्या सर्वसामान्य बांधवांची ही इच्छा आहे की येणारी पांडुरंगाला प्रार्थना आहे की येणारी जी महापूजा, शासकीय महापूजा राहील पंढरपूरच्या आषाढीची, ती संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, मराठ्यांचं काळीज Manoj Jarange Patil यांनी जे उमेदवार देतील किंवा जो मुख्यमंत्री होईल त्यांनी करावी.
2025.
आणि दर 6 महिन्याला जी कार्तिकी वारी असते त्याला उपमुख्यमंत्री असतात, तर दोन्ही पूजा या Manoj Jarange Patil यांनी जे सरकार स्थापन करतील आणि आम्हाला विश्वास आहे. कारण आज तुम्ही बघताय गावागावामध्ये आपण बघू शकतो 80 ते 90% मराठा समाज आणि सर्व जाती धर्माच्या 18 पगड जातीच्या आमच्यासोबत मुस्लिम, धनगर, दलित, बंजारा, OBC, आदिवासी 18 पगड जातीचे गुन्ह्यागोविंदांना नांदतात आणि ते पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी आहे. जरांगे काकांनी सांगितल्याप्रमाणे जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण करू नये, कारण त्यांची पूर्ण प्रकृती इतकी खालावलेली आहे. आता जे गेलं उपोषण केलं त्यावेळेला डॉक्टरनी स्पष्ट नकार दिला होता आणि आताही त्यांना कंप्लीट 2 महिन्याचा बेड रेस्ट आराम सांगितलेला आहे.
नाही, बरोबर आहे.
तुम्ही ते त्यांचा हात जर बघत असाल ते कुठे चालताना तर तो कमरावर हात काही असा बादशासारखे किंवा रुबाबाचा नाही, तर ते त्या याला सपोर्ट देतात कमरेला आणि ते मार्गक्रमण करत आहेत.
कंटिन्यू कमरेवर हात राहतो.
मी गेल्या 11 महिन्यापासून त्या व्यक्तीला एकदम जवळून पाहिलेलं आहे आणि आता पण ह्या 8 दिवसाचा दौरा जो 6 जुलैपासून ते 13 जुलैचा संपूर्ण मराठवाड्याचा केला. आम्ही याची देही याची डोळा बघितला. प्रत्येक समाज बांधव 4-4 महिन्याचं बालकं घेऊन माता भगिनी आल्या होत्या. प्रत्येक लाखो तरुण नैराश्यात गेलेले आणि त्यांना एक आशा आहे, सरकार कुठलं येऊ द्या यांच्याकडून आशा नाही, पण Manoj Jarange Patil यांच्याकडून आशा आहे. भले आज नाही भेटणार, 8 दिवसांनी भेटणार, वर्षभरात आरक्षण भेटन दादा, पण लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जसं जगला पाहिजे, तर लाखांचा पोशिंदा नाही, आता कोट्यावधीचा पोशिंदा Manoj Jarange Patil आहे.
पोषण नाही, बरोबर.
त्याच्यामुळं तुम्ही आत्महत्या करू नका. अगोदरच आम्ही 300-400 आमचे समाज बांधव गमावले, आम्ही स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील गमावले, त्यानंतर आम्ही देवीदासजी वडजे गमावले, अण्णासाहेब जावळे गमावले, विनायकजी मेटे गमावले, काकासाहेब शिंदेसारखे शेकडो तरुणांनी आत्महत्या केल्या. बलिदानाचा आम्हाला शाप लागलेला आहे दादा. आणि तुम्ही तर आता शपथ घेतलेली आहे की 20 जुलैला मी बसलो तर मेलो तरी मी हटणार नाही, तर आम्हाला भीती वाटते आहे. कारण हे सरकार तुम्ही यांना वेळ देऊन बघितला, आज प्रत्येक वेळेस त्यांनी वेगवेगळे मंत्री पाठवले, हे विश्वास पूर्ण करू शकत नाही. तुम्ही आमरण उपोषण करून फायदा होणार नाही. मुंबईला तर जाऊच आपण, मुंबईला तर शपथविधीला 288 आपले जे मराठा आणि पुरस्कृत ज्या जाती आपल्यासोबत असतील त्याच्या शपथविधीला आपण हे सगळे समाज बांधव तर घेऊन जाऊ. त्याच्या अगोदर एक रिअल सर म्हणून सर्वांची इच्छा आहे की त्यावेळेला आपण वापस आलो आणि मनोज जरांगे पाटील नेहमी प्रत्येक भाषणात बोलले की अगोदर मी म्हणलो म्हणून तुम्ही वापस आले, आता तुम्ही जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत आपल्याला वापस यायचं नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटील दादा, तुम्ही एकच विनंती आहे, तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, फक्त आमरण उपोषण सोडून कुठलाही निर्णय घ्या, आम्हाला सगळ्याला मान्य आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहेत तुमच्या? पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी उपोषण करण्याचा इशारा दिला.
आमचं म्हणणं हे आहे का बा त्यांनी उपोषण करू नये. एक वेळेस मुंबईला पुन्हा धडक मारू आणि पुढील कार्यक्रम ते सांगतील ते करू.
त्यांनी आता निवडणुकीच्या कामाला लागलं पाहिजे, उपोषण आता त्यांनी करू नये असं माझं मत आहे.
आता लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला जरांगे फॅक्टर पाहायला मिळाला, विधानसभेत तशी परिस्थिती असेल का?
हो, मिळाला मिळाला, हो, चांगली परिस्थिती होती, चांगला सहभाग मिळाला लोकांचा.
काय वाटतं तुमच्या, काय भावना आहेत?
माझ्या मते तरी असं निर्णय येईल की समजा त्यांनी उपोषण करू नये. आता ज्यांची जी तब्येत आहे त्या तब्येतीनुसार त्यांनी उपोषण करू नये. वाटलेलं त्यांच्या पुढचे जे नियोजन असेल किंवा मुंबईवर चाल कराय पुन्हा दुसरे काही असेल ते पर्याय त्यांनी निवडावे, पण आता उपोषण करू नये.
पण आपण जर पाहिलं तर मागच्या 10 महिन्यापासून लढा चालू आहे, मुंबईची सुद्धा वारी झाली तरी सुद्धा काही ठोस निर्णय हाती आला नाही.
नाही, ठोस निर्णय तर आता सरकार त्या बाबतीत काही मत देत नाही, त्यांचं वैयक्तिक मत देत नाही, त्यामुळे आता आपल्यालाच काहीतरी निर्णय घेणे किंवा मुंबई चाल करणे किंवा पुढचा निर्णय असेल काही जो बी असेल, निवडणूक करणे, विधानसभेचे जे बी असेल आता निर्णय ते ठोसपणे घेणे आणि पुढचा दिशा ठरवणे.
ओके, काय भावना तुमच्या, काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्या तब्येतीमुळं त्यांनी उपोषणाला बसू नये आणि आपल्याला थेट मुंबई गाठू आपण डायरेक्ट आरक्षणासाठी.
ओके, म्हणजे पुन्हा एकदा मुंबईत जायचं आहे.
गाठाच हो तयारी हो.
आमची पण हीच इच्छा आहे, त्यांना आरक्षणाला बसू.
या समोर या, बोला.
मुंबईला
कोण तुम्हाला?
नाही.
आता हे तुमचे जे दर्शक असतील किंवा जे काही समाजकंटक तुमच्या बातम्या बघत असतील तर त्यांना वाटत असेल की हे मुंबईला येऊन करतील काय, नाही का? तर मुंबईचं आम्हाला आकर्षण आहे. मुंबई मराठ्याची पहिल्यापासून सांगतो, मुंबई मराठ्यांची आहे. यांनी काय झालं, यांचे बापदादे पहिल्यापासून ह्या राजकारणात असल्यामुळे ह्याच लोकांनी तिथं सत्ता मिळवलेली आहे. तर ती आम्हाला हिसकवायची आहे, ती सत्ता आम्हाला हिसकवायची आहे. आणि मुंबईवर पुन्हा मराठ्यांचं आणि 18 पगड जातीचं जे आमचं हे आज तुम्ही बघू शकता, मुस्लिम समाज पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी आहे, धनगर समाज आहे, दलित आहे, पण प्रत्येकाला त्या त्या जातीनुसार त्या लोकांना राजकारणामध्ये हे मिळालेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने सगळे 18 पगड जातीचे समाज बांधव एकत्र झालेले आहे आणि ह्या 18 पगड जातीचं सरकार आम्हाला स्थापन करण्यासाठी आणि त्यावेळेला जेव्हा आम्ही 288 आमचे आमदार निवडून जातील त्यांच्या शपथविधीला जायचं, त्याच्या अगोदर मुंबई मराठे कशी जाम करू शकते. काही काही लोकांनी ट्रोल केलं, मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले, वाशीहून वापस आले. पण त्यांना एक सांगू इच्छितो, जसा मुंबईचा विषय निघाला, लोकांना पुन्हा काही राजकारणात जायचं, कारण आमच्या राजकारणामध्ये पिढ्या बरबाद झाल्या सर. आज आपण यांना विचारा, आमचं पोरगं पैदा झालं 10-12 वर्षाचं झालं की ते म्हणतं मी ग्रामपंचायत सदस्य झालो पाहिजे, सरपंच झालो पाहिजे, आमदार खासदार मंत्री झालो पाहिजे. हे स्वप्न पाहतात आमचे लोक. राजकारण आम्हाला तुमचं तुम्हाला लक लाभो, आम्हाला शिक्षणात नोकरीत आरक्षण द्या 20 जुलैपर्यंत, नाही तर 288मध्ये एकालाही गुलाल लागू देत नसतो. त्यानं दगड देऊ धोंडे देऊ, आम्ही शेंदूर लावायचं काम करू. आणि सरकार चालवायला काय लागतो, थंब इम्प्रेशनवाले खासदार आमदार येतो, ज्याला काही कळत नाही, सचिव वगैरे करून घेत असते. Manoj Jarange Patil यांनी बाळासाहेब ठाकरेसारखं कंट्रोल ठेवायचं हातामध्ये. हा हे असा असा कायदा कायदा असा काही वेगळा नाही. शेतकऱ्याला तुफान म्हणजे त्यांना शेतीमालाला भाव भेटला पाहिजे. हां, शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांना एकोपा राहायला पाहिजे, त्यांच्या त्यांच्या जातीला फंडिंग मिळाली पाहिजे. अरे अख्ख्या म्हणजे आयकर जर भरत असेल ना पूर्ण भारताचा, तर सगळ्यात जास्त मुंबई भरती. काय म्हणजे पैशाची कमी नाही हो. आणि शेतकऱ्याला जर भरभरून दिलं नाही, यांच्या पिकाला जर हे दिलं, आज तुम्ही जागोजागी येणे म्हणजे इथं काय लागतं, इथं सर्वसामान्य शेतकरी माणूस पाहिजे. या इथं जर सरकार जर आणायचं ना, सर्वसामान्य शेतकरी कष्ट करायचं, कारण 80-90% हा मराठा समाज आहे आणि शेती आहे, शेतकी आहे. फक्त मराठवाड्यामध्ये आम्हाला अडचण झालेली आहे, मराठवाड्यातल्याच मराठा यायला नाही, नाही तर तुम्ही विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात बघा, सगळे मराठे कुणबीमध्ये. मराठवाड्याला शाप लागलेला पहिल्यापासून, आम्हाला मुक्तीसंग्राम लढावा लागला, हैदराबाद मुक्तीसंग्राम त्याच्यामुळे झाला. आमची फक्त एवढी इच्छा आहे, जे मराठवाडा मुक्तीसंग्राममध्ये लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जातं. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, आम्ही आज Manoj Jarange पाटलाच्या पाठीमागे आहे. ज्या वेळेला आमची येणाऱ्या पिढ्या म्हणजे यांचे जे ह्या पोरांचे हे जे दिसतंय, याचे जे नातू वगैरे येतील, तर यांनी गर्वानं म्हणलं पाहिजे माझा बाप लढला, माझा बाप आरक्षण सैनिक आहे, हे म्हणलं पाहिजे. एवढीच आम्हाला इच्छा आहे. आम्हाला आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान लात मारतो, कारण आम्ही पाहिलं आज Manoj Jarange पाटलाच्या पाया पडायला मंत्री, संत्री, आमदार, आम्हाला त्याचं आकर्षणच नाही राहिलं. पहिले वाटायचं आम्हाला अरे आमदार म्हणजे लय मोठं असतं, खासदार, पण आज कसे ते लोटांगण घालते, आज चपली सगळं आमच्या सर्वसामान्य लोकांच्या पाया पडते, हेच लय मोठं करून ठेवलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 400 वर्षानंतर आज गावागावात जे जातीवाद लावण्यात जात होते, गावागावात तर आहेच नाही, पण सर्व जाती धर्माची एकोप्यानं पहिले हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत होते, आता मराठा मुस्लिम, मराठा दलित, मराठा धनगर, मराठा OBC एक झाल्यामुळे यांचे धाबे दणाणलेले आज त्यांच्यामुळं. आणि या 5 बलाढ्य जाती एकत्र झालेल्या आहे. यांनी फक्त पूर्ण ताकदीने जर केलं, जसं मराठ्यांनी करेक्ट कार्यक्रम केला, एक शिक्का मतदान चालवलं, ते कोणाला केलं त्या सांगितलं नव्हतं आम्ही.
जो निर्णय घेतला होता मुंबईला जाण्यासाठी, मुंबईला जाणे हाच एकमेव पर्याय आहे, कारण त्यावेळेसच हे सरकार थोडं हादरतं आहे. कारण मुंबई गेले ना, मुंबई प्रत्येकाची, मुंबई फक्त त्या नेत्यांची नाही आहे. त्यामुळं मराठी समाज जर, अखंड मराठी समाज जर तिथं मुंबईमध्ये गेला.
मुंबईला मोठमोठी समस्या तयार होऊ शकते आणि हे गव्हर्नमेंट कुठलंही कंट्रोल करू शकत नाही. त्यामुळेच आपल्याला आरक्षण 100% मिळू शकतं. तोच निर्णय दादानी लवकर घ्यायला पाहिजे. मुंबईला जाणार आमरण उपोषण हे योग्य नाही.
पण मुंबईला जाणं पाहिजे तेवढं सोपं नाही, कारण की बऱ्याच जणांना
ती सोपं नाही, ती गव्हर्नमेंटची समस्या आहे, ती आम जनतेची नाही, सर्वसामान्याची समस्या नाही, ती आम जनतेची. त्या लीडर भारत महाराष्ट्राचं जे नियोजन खातं आहे मुख्यमंत्री, ती मुख्यमंत्र्याची समस्या आहे, ती आम जनतेची समस्या नाही. त्यामुळं ते आपल्याला आरक्षण मुंबई जाम केल्याशिवाय आपल्याला आरक्षण मिळणार नाही. जेणेकरून मुंबई ही महाराष्ट्राची जलवाहिनी म्हणजे ती श्वासवाहिनी आहे, ती जर जाम केली तर या नेत्या लोकांचे ऑटोमॅटिक जे नलिका उघडतील.
मग काय निर्णय घेतला पाहिजे? मुंबई जाम केली पाहिजे का 288 पाडले पाहिजे, उभा केले पाहिजे? तुमचं वैयक्तिक मत काय?
288 माझं वैयक्तिक मत जसे आत्ता आमचे सहकारी मित्र आवळे साहेब त्यांनी जे सांगितलं आहे की दादानी जे काय करायचं फक्त मॅनेजमेंट करायचं, दादा जे निर्णय घेतील त्यासाठी म्हणजे दादांचे 288 खासदार पण उभे केले, आमदार पण उभे केले, तरी पण त्याला निवडून येऊ पाडणं हे एकमेव पर्याय नाही. पण दादाच्या नियोजनानुसार जर मराठी समाज चालला, OBC जे 18 पगड जाती चालल्या तर हे सक्सेस होऊ शकतं.
नाही, सत्ता असली तर काही होऊ
आज तुम्ही बघू शकताय,
सत्ता असून काही फायदा नाही ना, आणि
सत्ता आमदारकी जर लढवल्या आणि बरेचसे आमदार निवडून आले तर काहीतरी वेगळं घडणार आहे 100%.
सत्तेत गेलेच पाहिजे ना.
माझं तरी वैयक्तिक मत आहे.
हे तुम्ही बघू शकताय, आज हे एका मुलाचे पालक आहे आणि या बाळाला काहीच माहीत नाही आरक्षणाचं सर.
जास्तीत जास्त
आज हे 10वीपर्यंत मस्त हे करणार, पण याला काय होणार माहिती आहे का, 10वीनंतर या आरक्षणाचं महत्त्व कळेल की मग मी आता मी इतकं शिकलो, 99-95% मार्क घेतले, पण मला आरक्षणामुळं मला पुन्हा शेतात बारी द्यायला काय सालानं जावं लागतं, ही चिंता आमच्या लोकांना आहे.
माझ्या बापानं.
आज आम्ही जे बघतोय ना की आमच्या लोकांना आज याला काहीच माहीत नाही आहे की काय आणायचं, आरक्षण कशाला घेऊन खातेत म्हणून. पण जातीवाद इतका पेरला चालला आहे, शाळेमध्ये लहान लहान पोरं, तू OBCचा आहे कर, तू मराठ्याचा आहे कर, तू इतका जातीवाद पेरला चालला, हे चांगलं नाही आणि अवघड काहीच नाही आहे. आज 20 दिवस झाले पांडुरंगाच्या एका म्हणजे दर्शनासाठी 20 दिवसापासून लोकं चालते, तिथं गेल्यावर फक्त 10 सेकंद बी पांडुरंगाला पाहायला जात नाही. तसं मराठा समाज हा Manoj Jarange Patil यांच्या पाठीशी चालू राहिला 10 महिन्यापासून आणि अजून 10 वर्ष चालन, पण तुम्ही आमरण उपोषण करू नका हे सांगणं आहे. अवघड काहीच नाही आम्हाला, अवघड यांना होणार, यांचा खडतर प्रवास होणार आहे.